शेतातील झाडे तोडल्याप्रकरणी रेल्वे प्रशासन विरोधात शेतकऱ्यांचा येरळा नदीपात्रात तर्फावर बसून आंदोलन सुरू. रेल्वे प्रशासनाकडून शेतातील सागवान झाडे तोडल्याप्रकरणी कारवाईच्या मागणीसाठी SANGLI च्या मौजे NANDRE येथील शेतकऱ्यांनी चक्क येरळा नदीच्या पात्रात तराफ्यावर बसून आंदोलन सुरू केलं आहे आणि रेल्वे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास जलसमाधी घेऊ अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. पुणे लोंढा रेल्वे दुहेरीकरण करत असताना रेल्वे प्रशासनाकडून शेतकऱ्यांची कोणतीही परवानगी न घेता 16 शेतकऱ्यांची झाडे तोडण्यात आलेली आहेत आणि बेकायदेशीररित्या कृत्य करण्यात आल्याचा आरोप करत संबंधितांवर गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी मौजे NANDRE येथील शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. याबाबत तक्रार दाखल करून देखील कारवाई होत नसल्याने प्रकल्प बाधित रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी थेट येरळा नदीच्या पात्रात बंधाऱ्याजवळ तराफ्यावर बसून राहणे आंदोलन सुरू केलं आहे.
आम्ही पुणे मिरज लोंढा रेल्वे प्रकल्प बाधित शेतकरी मौजे NANDRE येथील शेतकरी 16 शेतकरी आहोत. पुणे मिरज लोंढाचं दुहेरीकरणाचं काम चालू असताना रेल्वे विभागानं विना मोबदला गेली 27 ते 28 महिने झाले आमची रेल्वे आमच्या स्वतःच्या मालकीची असणारी सागवानची झाडं तोडून परस्पर त्याची विल्हेवाट लावलेली आहे. वन विभागाला वारंवार आम्ही 27 महिने झाले तक्रार देऊन सुद्धा सदर व्यक्तीवर किंवा प्रशासनावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नोंद झालेला नाही. याचा निषेध म्हणून आम्ही 1 तारखेपासून 1 जानेवारी 2025 पासून आंदोलन करीत आहोत. माननीय जिल्हाधिकारी असू देत, माननीय पोलीस प्रमुख SANGLI असू देत, यांनी आम्हाला वेळोवेळी आश्वासन दिलं, पण वन विभाग असू दे किंवा रेल्वे विभाग असू दे यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नसल्यामुळे नाईलाजास्तव आम्ही आज येरळा बंधारा येथे जलसमाधी आंदोलनास सुरुवात केलेली आहे. तरी जोपर्यंत आता आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या 16 सागवान झाडं तोडलेल्या 17 सागवान झाडं तोडलेल्या व्यक्तीवर गुन्हा नोंद होत नाही, त्यांनी वन तोडणे झाडे अधिनियम 1964 कलम 4 प्रमाणे जोपर्यंत त्यांचे हत्यारं, वाहनं, गाड्या, JCB, crane जप्त होत नाहीत तोपर्यंत आम्ही पाण्यातून बाहेर येणार नाही आणि आम्हाला न्याय मिळूसपर्यंत आम्ही आता पाण्यातून बाहेर येणार नाही. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.